नमस्कार मित्रांनो शुभ संध्याकाळ. योगा ही सकाळच्या चपात्या भाकरी हाय त्या. ही कालवण सकाळच काढून ठेवलं डब्यात. ती हाय. आणि ताय करायला लागले बघा ह्यांना भाऊजीला अंड्याच्या पोळ्या. आम्ही काय दोघी खात नाही बघा मार्गर्श मार्गशीर महिना लागलाय उद्या हाय तर गुरुवार.
हे टाक चटणी मीठ. उद्या गुरुवार हे तुझ्या हाताने टाक.
आता मला इकडं वस्तीला जाऊन सकाळपासून ती अं, फळांची पानं बिनं तरी उपलब्ध करावं लागते ती.
आणि आणि हिथंच करू पूजा आता कशी तरी केली पाहिजे की
नाही ह्यांनाच नाही ह्यांना सकाळ सकाळ लावावं केळं बिळ केळाचा मान हाय पंचामृत लागतो या.
हम्म. आता दही कुठं आणायचं
दह्यापाशी काय दुधात केलं तर चालतंय आम्ही दुधातच करायचं.
हम्म. थोडी थोडी टाकाल म्हणणार नाही.
अरे बाबा हे करतो या हे काय करतो एका अंड फोडलं का हात लागतोय जरा म्हणून आम्ही चटणी मीठ एक टाक टाकतो.
मग ते गुरुवार आता उद्या हाय आणि कसं तसं घालाय
आता ही भांडी आताच घासून ठेवावं लागते ती अंड्याची तरी.
मग काय.
वाव! तुला जेवायचंय? मला वाटलं की तुला भूक नाही दूध पिली की मागाशी? या गारट्यामुळे जरा हे होतंय म्हणून कोमट केलं चूल पेटवलं पेटवलं आणि आधी पाजलं बघा या दोघांनी दूध बापूला आणि आणूला. आ? काय बघायचं कुणा मला तर काय कळत बी नाही ह्याचं. आ? हम्म. हे बसलं तर बघा जेवाय भुकाला लागले त्यांना म्हणून थोडं तवर तात्पुरतं कालवण वाढलंय. आता ही अंड्याची पोळी भाजते तवर.
आमचा आज हाय बघा लग्नाचा वाढदिवस. ते आम्हाला माहित सकट नव्हतं. ते माझ्या मैत्रिणी स्टेटस लावला ही पण मा म्हणली म्हणून माहित तर झालं.
नाही नाही मैत्रिणी तुझ्या म्हणलं का आधी माझी बायको म्हणलेली का वाया गेलं बी हा
मी रातच्यानं शुभेच्छा देते ऍडव्हान्स मधनं.
आव रात्रीपासून म्हणली की ती पण मैत्रिणी स्टेटस लावला पहिला म्हणून मला माहित झालं मेन म्हणजे.
मी सांच्यापासून शुभेच्छा देते. नवा मी संध्याकाळपासून शुभेच्छा देते ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा आणि ती हॅप्पी अॅनिव्हर्सरी म्हणली सकाळ सकाळी.
दिले की ग दिले की ग तुला कुठं का म्हणली होय होय म्हणली की तुला नाही
अजून काय म्हणायचं या? न
काल
म्हणली का मग मी
नवा पण मैत्रिणीचं लय कौतिक तिला.
अगं मैत्रीण स्टेटस लावला म्हणलं
कालवण सांडल बघते.
नवा मैत्रिणीच कौतिक. इथं हा जाऊ कुणाची हाय का नाही ग?
अगं मैत्रीण आहे शेवटी. जाऊ तर काय दररोजचीच आहे का आमची कशी?
म्हणून तिला आंबली किकली किकली जावला.
काय काय बस खाली.
काय द्यायचंय तुला? घे तिथली पिलटी की मागची तुझ्या. आणि त्या ती पात्राची भाजी करायची होती बघा. ही आता भाजी आहे सकाळची आम्हाला दोघीला. आणि नवऱ्यानं बघा बाजार बी आणलाय जाऊन आज बुधवार. त्यामुळं हे होतंय. अं, काय म्हणते ती? काय आणलंय हो तुम्ही? खायला आम्हाला दोघीला.
भजी आणि शेव चिवडा.
भजीन शेव चिवडा आणलाय बघा. हं? जेवाय देऊ बस
चार अंडी फोडली मी परत म्हणाय नको दिरानं मला फुलली नाही ती.
आणि दिराला एकट्याला नवऱ्याला देत नाहीस का तुझ्या?
नवऱ्याला देते दमा दमान दम की ह्या पोरासनी करावं लागेल दोघाला. बापू खातोय आणि खाती कोरड. मिठाच करते की जास्त
धर चपाती. खा.
मुख्य झाली असती तर लय परवाडली असती.
चपाती देईन भाकरी देईन कालवण देईन. लय बोलतय मटा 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 मटा. ती बोलतय आणि ते- ते आमच्या तोंडाचा फेस गळतो इथं.
काय तर. इराला तर जीव तांबून जातो या.
काय ग? सतरा परत नाही विचारते बघा. पाणी चालू झालं बघा पाणी बिणी भरून घेतलं या.
आताच झालं चालू.
आणि इथं रस्त्यावर बी जरा थोडस पाणी मारलं गाड्या आल्या का बाहेर दिवशी फपट उडून येतं इथं आपली चूल आहे.
आम्हाला माहिती आहे तुला खायचंय का नाही बस गपचिप
बघू मला पाणी. नको तर शांत बस.
अगं हे बघुल्यात हाय पुन्हा पाणी बघुल्यातच घे.
अग झाल्या का नाही ते पोळ्या?
जाऊ होते द्याय ना उगा आता.
मी ह्यात-
पोटात लय भुका लागलेली दिसते रे या
मग काय तवा?
कमी खावा व्हायचं.
आज बोर खाल्ली लय ते आंबाट लय तिकाट लागा लागलं.
माळाला बोर सुडकत फिरते आज येळभर.
हा बरे आमच्या तोंडावर हाणाय आणली जनावर पाणी पाजाय जाताय ते खाताय.
आंबाटचीच बोर असते. तसली माळाची बोर गोळमाट असते ताई
अगं पाणी पाजाय गेले की ते खाते ते नका मी बी आता उद्या जाते पाणी पाजाय.
आणि त्या बोराला मी त्या दिवशी बघितलं की मास्कान बिन हाय नुसती आटोळी जायात.
हम्म.
वरण टरकालच लाल भडक हाय म्हणाय हाय ना आत काहीच नाही त्यात गाबा
उ- उद्या आणा पाहिजे दोन चार बोर हे
आणू की. उद्या सकाळची मी हीच करते. आम्ही बघा संध्याकाळचीच पूजा मांडतो आणि संध्याकाळी व्रत वाचायचं आणि त्याची आरती करायची पंचामृत करायचं देवाला दाखवायचं नंतर न उपवास सोडायचा बघा. संध्याकाळी गुरुवार. आता औंधा काय माझं गुरुवार धरायचं फिक्स नाही मी पूजा बिजा करेल पण ताई धरणार आहे बघा.
अग किती अंडी फुडते ग?
खावा की परत म्हणाय कशाला भावाला मग स- हे केलं आणि मला नाही.
तुला सारीच कशी म्हणते ती ग?
सारीच म्हणते ती बाया मला.
नवरा बी म्हणतोय दीर बी म्हणतोय.
सगळ्याच्या तोंडात डोळ्यासमोर मी येते का करू?
नवऱ्याला सकट स्वतःच्या
मी नुसतं माझ्या मैत्रीचं नाव घेतलं नाही दीर्तवर कालवा करायला लागला.
नवा पर ती मैत्रिणीचं तुझं बघलेला ठेव. नवऱ्या
किती तुम्हाला मग तीन अंडी पुढं काय?
नवऱ्याचा तुझा लग्नाचा बर्थडे आहे.
हा बाजारी बाजारी ती.
जरा नवऱ्याला आजच्या दिवशी गुळमाट बोल. आजपासून तुमचं नवीन संसाराची सुरुवात झालती. भाऊजी हॅप्पी अॅनिव्हर्सरी डबल एकदा
हम्म हम्म
Thank you thank you.
तुम्हाला हॅप्पी अॅनिव्हर्सरी ताई आहे तुला.
हम्म thank you दर टाक चटणी मीठ असू दे या बारे
हा. हितना मोरचा बी संसार तुम्ही चांगला सुखाचा गुन्ह्या गोविंदाचा करा हा.
होय होय
तू अंडी फोडायला आणि ती चटणी टाकायला रे.
हं.
गुरुवार आहे.
खावा गे भाऊजी आता
तरी कांदा बिंदा काय चुर
का खा वाट बघत बसलोय.
खा कोरडी भाकरी.
दे की बाया देत आहे अशी थटा करून ये आपल्या लहान धाकट्या दिराची.
अगं थटा केली तुला बोलायला लावलं कोणी?
अगं जळान पण लय लावू नको धडा धडा धडा.
आमची दोघांची तर
बाहेर आलाय जाळ पळल हाताला.
वाढ ताटात संपलं.
झालं ताटात.
तर कालवण खा वाटतंय बी अंड्याची पोळी बसते म्हणजे हा का नाही भाऊजी?
दूध किती राहिलंय का ठेवाय पाहिजे उकळा द्यायला
भाकरी पुरते द्या का बघ नाही करून
अगं बाया मुलं भराय तायडे उगं शिळेला कारण सकाळच्याला हे होतं या.
एहे.
ये.
अरे गिल झार पोळी.
रग्याल झार बियात.
या मित्रांनो खायला.
मित्रांनो ही पोळी हाय का? ताट भरलं तर अंडा आमलेट तसलं दिसतंय हाटीला असतं ते.
पोळी आहे का पोळा आहे?
पोळाच हाय.
बघू चपाती. अं,
तुम्ही चपात्या व्हायच्या कमी खावा घ्यावं इकडं आलाव काय तुमचं ते जिम फिम बी बंद पडलं साडत राहिले
मग भाकरी दे.
शिरी हाय भाकर दे ताई चपाती जवळ सकाळची जाई.
नग चपाती सारखी.
खाऊ दे की.
पोटर बसवायचं बायकोला पेन.
आणि चपातीचं बसत नाही तर कोरडं खाल्ल्यावर टोटरच बसते तर.
नाही चपाती लय बसत नाही तर भाकरीने बसत.
हे.
आणि त्यात शिळी भाकर आहे ना ग.
आता त्यांनी आणा इकडे ती भाकर.
असं आहे का?
खावा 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 बाया ना भाऊजाचा जीव आहे तुमच्यावर खावा आणा इकडे धरा धरा एवढी.
हम्म.
नको तर बसा मग लय कुऱ्या हायसा ओहो तर ओहो. काय आहे तिकडे आणि तुझं? बुडबुड बुडबुड एकटंच मनाला करतय. पडलन झोपलन मरलन असलंच चालू आहे त्याच.
बापूच ध्यान पोळ्यावर आहे अवल्या करपाय लागला.
हा तवा का बरं उतरला?
जायला लागला होत लय वर.
हम्म.
आता ही पोळी मला दे
नाही काय मी खाणार आहे काय तुम्हाला देते
त्यांना जरा वैशे कमी अंडी पडली काय
नाही चार पडली की पुन्हा
हम्म. अं, बस
आता हे उद्या सकाळी इटा धुवावं लागते द्या
मग धुवून काढायचं मी तर म्हणते ह्यांना थोडस करायचं इटा धुवून काढायचं सारवून काढायचं आणि मग साबू काय तर करायचं. पण साबू खात नाहीत याला.
हम्म.
केळ सकाळ सकाळ आणायला लावूया ह्यांना कुठं जाऊन. उठलं का त्याला?
सर बाबू उठ उठ बाळा उठ. सर मग सर सर पडलं
अरे अरे.
चुर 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 ते तेलात पोळी पडल्यावर झालं ग
लय पडलं काय बाळा हा पळ
ती वर चुटचुट उठलं त्याला ग
हम्म.
ती बघ कशी ताईनं आमच्या भाकरीवाणी पोळी पसारली
जाड होती नाही तर ग एखादं.
आव तर मित्रांनो चालू आहे त्या खाणाऱ्यांसाठी अंड्याच्या पोळ्या न खाणाऱ्यांसाठी भजी शेव चिवडा आहे. कुणाला काय आवडेल त्यांनी खायला सगळीजण या नक्की या. आणि गार बिलय लागायला लागलंय बघा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.